Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मुंगोड्या. तर ह्या मुंगोड्या करायच्या कशा तर तुम्हाला मी सांगते. तर माहिती का, ह्या मुंगोड्या करण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही आणि ह्या मुंगोड्या आपण कमीत कमी एक ते दोन वर्ष घरामध्ये स्टोअर करू शकतो. त्याच्यासाठी मी ते छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे बघा. आणि उन्हाळ्यामध्ये एकदा करून ठेवल्यानंतर ह्या आपण याची भाजी कधी पण करू शकतो, जेव्हा आवडेल तेव्हा. रसामध्ये खूप जास्त प्रमाणात केली जाणारी ही रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आता लागलेला आहे उन्हाळा, तर उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ केले जातात आणि इथे मी का छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. आणि हे मुंगड्याची भाजी करायची बरेच जण याच्यामध्ये वेगवेगळी पद्धत सांगितली, पण तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान मुंगड्या होतात. आणि एकदा तुम्ही बघू शकता अगदी पिवळ्या झालेल्या आहे बघा. कुठल्याच प्रकारची ते आपल्याला पूर्वतयारी करायची गरज पडणार नाही आहे, म्हणजे खूप जास्त वेळ लागणार नाही, एका दिवसात आपल्या ह्या मुंगुड्या तयार होतात. तर चला आपण करूया आता सुरुवात. घेतलेली बघा मुंगाची डाळ आणि ही मुंगा डाळ आपल्याला सहा तास भिजत घालायची. सहा तास भिजल्यानंतर आपण हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बघा. स्वच्छ धुवून घ्यायची आणि यातले जे टरफल आहे आपले ते सर्व इथे आपल्याला स्वच्छ करायचे, कारण मुंगड्यासाठी आपल्याला पूर्ण डाळी स्वच्छ असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे डाळ नसेल तर तुम्ही ते सोल्याचा पण वापर करू शकता. आता माझ्याकडे डाळ असल्यामुळे मी ते डाळीचा वापर करणार आहे. तर आता ही आपण इथे स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर ही आपल्याला हातावरती घासून घ्यायची बघा. अगदी कमी वेळेत ही आपली बा तयार होते बघा. घासल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अशी हातावरती चोळायची, सर्व टरफलं आपले निघून जातात. इथे मी आता हिला स्वच्छ करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी हिला स्वच्छ धुवून घेतलेली आणि याचे टरफलं काढून घेतले. तर ही डाळ आपल्याला थोड्या वेळेसाठी ती सुकू घालायची, कारण आपण हे मिक्सरमधून काढणार आहोत, तर याला पाणी सुटायला नको. जर पाणी सुटलं ना तर आपल्या मुगु मुंगुड्या ज्या असतात ना ते व्यवस्थित शिजत नाही बघा. त्याच्यामुळे याचं सर्व पाणी आपण इथे काढून घेणार आहोत. आणि थोड्या वेळेला आपण फॅनच्या खाली पण सुकू घालू शकतो किंवा एखाद्या चाळणीमध्ये पण. तर ही डाळ मी आता एका चाळणीमध्ये सुकू घालणार आहे. आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी ही डाळ इथे सुकू घालायची. यातलं सर्व पाणी आपल्याला इथे निथरून घ्यायचं आहे बघा. स्वच्छ म्हणजे निथरून घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला पाण्याचं बिलकुल अंश असायला नको. आता ही आपण डाळ मिक्सरला काढून घेणार आहोत. तर थोडा वेळ असेल तर तुम्ही ते एखाद्या घंट्यासाठी पण ठेवू शकता. सॉरी, मी तेव्हा दहा मिनटं म्हटलं, पण दहा मिनटात होत नाही. आपल्याला कमीत कमी ते डाळ सुकण्यासाठी अर्धा घंटा लागतोय. तर इथे आपली डाळ चांगली कोरडी झालेली आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण इथे मिक्सरला फिरून घेणार आहोत. तुमच्याकडे जे पाटा वगैरे जर असेल तर तुम्ही तिच्यामध्ये पण काढू शकता. आता माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आणि इथे पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायची बघा. आता याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मधून काढून घेते.
तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही या पद्धतीने आपल्याला इथे ही बारीक करून घ्यायची आहे. थोडंसं म्हणजे बारीक करून घ्यायची, इथे आपली डाळ नसायला हवी याच्यामध्ये. बऱ्याच जण याच्यामध्ये डाळी ठेवता बघा. तर इथे मी सर्व बारीक करून घेतले, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरा पावडर. बरेच जण याच्यामध्ये जिरा वगैरे घालत नाही, पण जर तुम्ही जिरं वगैरे घातलं ना तर खूप छान टेस्ट लागते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, याच्याशिवाय आपल्या वड्यांना चव येत नाही किंवा मुंगड्यांना. बरेच जण याच्यामध्ये काहीच टाकत नाही, फक्त याच्यामध्ये कोणी मीठ टाकतं किंवा टाकत पण नाही, पण याच्याशिवाय तुमच्या भाजीला पण टेस्ट येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही इथे हे आवर्जून घाला. अगदी किंचित घालायचं आहे आपल्याला बघा इथे तिखट आणि थोडंसं मीठ, कारण आपण ज्यावेळेस भाजी करतो त्यावेळेस तिखट आणि मिठाचा वापर करतो, त्याच्यामुळे ते आपल्याला कमी इथे वापर करायचा आहे बघा तिखटाचा आणि मिठाचा आणि मीठ. आता हे सर्व इथे आपण हे मिक्स करून घ्यायचं. छानपैकी एक संघ झालं पाहिजे बघा आपलं हे सर्व. तर आता इथे मी सर्व एक संघ करून घेते. तर तुम्ही ते बघू शकताय या पद्धतीने आपल्याला हे एक संघ करून घ्यायचं. इथे हळदीचा वापर करायचा नाही आपल्याला किंवा बाकी कोणता मसालाच इथे ॲड करायचा नाही. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे नाव असतात, तुमच्या भागात यांना काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा हे झालेलं आहे आपलं तयार मिश्रण. तर आता हे टाकायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. आपण एक पाण्याचा हात घ्यायचा आहे बघा आणि हातामध्ये हे पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि हे याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायचे बघा. इथे मी आता सर्व हे छोटे छोटे टाकून घेणार आहे. तर आता इथे मी सर्व टाकून घेते बघा छोट्या छोट्या आकारामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला इथे सर्व मुंगड्या टाकून घ्यायच्या आणि हे वाळल्यानंतर अजून छोट्या होतात, त्याच्यामुळे आपल्याला इथे थोडे मध्यम आकाराचेच घ्यायचे बघा. आणि अगदी थोड्या मोठ्या जरी पकडल्या ना आपण त्या खुसखुशीत होतात, त्याच्यामुळे ना थोडे आपल्याला खूप छोट्या पण नको आणि खूप मोठ्या पण नको, या पद्धतीने इथे आपल्याला ह्या टाकून घ्यायचे आहे. मी आता इथे सध्या कापडावरती टाकून घेते, पण नंतर याला दोन तीन दिवस आपल्याला उन्हामध्ये ठेवून घ्यायचे बघा. याला आपल्याला कमीत कमी तीन ते चार ऊन द्यावं लागतात, कारण आपण हे एक वर्षासाठी स्टोअर करतो, त्याच्यामुळे इथे ह्या छानपैकी वाळणं आवश्यक आहे बघा. तर या पद्धतीने आता मी ते सर्व करून घेते. मुंगड्या टाकून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि याची भाजी खूप छान लागते, तर मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे भाजीची रेसिपी. तर आता आपण याला छानपैकी वाळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे वाळण्यासाठी काही सोय नसेल तर तुम्ही ते फॅन खाली पण वाळत ठेवू शकता. तुमच्या पद्धतीने याला तुम्ही सुकून घ्यायचं आहे. तर आपल्या मुंगड्या वाळल्यानंतर किती छानपैकी तयार झालेला आहे आणि याचा आकार बघा तुम्ही या पद्धतीने तयार झालेला आहे. खूप छोटा पण नाही आणि खूप मोठा पण नाही, शिजायला पण खूप लवकर शिजतात बघा या पद्धतीने जर केला तर. आणि याचा कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.